खानदेश रील स्टार राणी कुमावत, प्रेम कुमावत बहीण भावाने आदिवासी समाजाबद्दल अश्लील भाषेत वक्तव्य केल्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी बांधव आक्रमक झालेत. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्याशी लोकशाही 18 न्यूजचे संपादक खुशाल देवरे यांनी भ्रमणध्वनीद्वारे साधलेला संवाद बघूया सविस्तर ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाशिक या कायद्याच्या बालेकिल्ल्यात रील स्टार राणी कुमावत व प्रेम कुमावत यांनी सकल आदिवासी समाजाविषयी अश्लील बोलून व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केल्याने सकल आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे कुमावत भाऊ बहिणीच्या विरोधात पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक येथे ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच कळवण तालुक्यातील आदिवासी बांधवांनी देखील कळवण पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले आहे. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, प्रदेश उपाध्यक्ष योगेश गावित, प्रदेश सरचिटणीस जीवन भोये, विक्रम पाडवी, मोहन खाडे, कळवण तालुका पदाधिकारी, तालुका कार्याध्यक्ष महेंद्र भोंडवे, संपर्क प्रमुख प्रकाश पवार, केशव पवार आदी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही 18 न्यूज संपादक खुशाल देवरे, कळवण.
लकी जाधव बोलताय?
हो.
साहेब, पत्रकार खुशाल देवरे बोलतोय, lokshahi18 News संपादक.
देवरे साहेब बोला.
तर आपलं आदिवासी समाजाविषयी रील स्टार या कुमावतांनी वेगळ्या पद्धतीचे वर्तणूक केलेली आहे, तर तुम्ही काय सांगाल? तुमची फोन कॉलवरून मुलाखत घ्यायची होती.
मी तुम्हाला तो व्हिडिओ पण पाठवतो त्यांचा बोलण्याचा काल. आम्ही गुन्हा पण दाखल केला पंचवटी पोलीस स्टेशनला.
हा हा
विषय काय आहे, ठीक आहे, कोणताही रील स्टार असू द्या, त्यांनी त्याची प्रसिद्धी केली पाहिजे, ते त्याच्या कलेने मोठे झाले पाहिजे, पण त्यांना कोणीही अधिकार दिला नाही की एखाद्या जातीविषयी, जमातीविषयी, धर्माविषयी काही अपशब्द बोलायचा. ठीक आहे, तुमचा कोणाचा काही एखाद्या कमेंटवरून काही वैयक्तिक वाद असेल, तुम्ही जाऊन गुन्हा दाखल करू शकता, परंतु एखाद्याच्या कमेंटच्या चुकीमुळं तुम्ही संपूर्ण समाजाला, आदिवासी समाजाला असं बदनामकारक, अपमानकारक, थू वेगवेगळ्या पद्धतीने हिनवणं हे निर्लज्जपणाचे लक्षण आहे. आणि हे एक आपण म्हणतो भारत देशाचा मालक हा आदिवासी आहे, आणि जर गोरगरीब समाज आहे हा आदिवासी समाज कधी कोणाच्या नादाला लागत नाही, कोणाला दुखवत नाही. मग जाणून बुजून बऱ्याच कलावंतांकडून, कलाकारांकडून आदिवासींनाच का अपमान होतो? आता भारती सिंग होती, तिने तेव्हा माफी मागितली. तो एक याच्यातला राखी सावंत होती, तिने पण. नंतर तो एक काय नाव त्याचं, तो चष्मी एक कलाकार आहे, गुजरातचा, त्यांनी म्हणजे कलाकारांना फक्त आदिवासी म्हणजे एक त्याला काय म्हणतो आपण, म्हणजे खेळणं वाटलंय. आदिवासींवरती काही रील बनवायची, आदिवासींवरती काही प्रयोग करायचे, हे वाईट कृत्य थांबलं पाहिजे. कलाकारांचा आपण सन्मानच करत आलेलो आहे, पण कलाकारांनी असं कोणत्याही धर्माविषयी, समाजाविषयी अशा पद्धतीने कमेंट्स करणं चुकीचं आहे आणि समाजाच्या विरोधात कधी जाऊ नये कोणत्याही, असं माझं मत आहे.
आदिवासी समाजाला तुम्ही काय संदेश द्याल तरुण पिढीला?
मी संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे, या देशातील तरुणांना, मी आदिवासी समाजाचा देशाचा अध्यक्ष आहे, अखिल भारतीय आदिवासी परिषदेचा, या माध्यमातून एकच संदेश देईल. आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे, निसर्ग प्रकृती पूजक आहे, निसर्गाची पूजा करणार आहे आणि आदिवासी समाज कधी कोणाला दुखवत नाही, कोणाच्या भावना दुखवत नाही. हा कामधंदा करतो, त्याच्या त्याच्या सकाळी उठल्यावरती संध्याकाळपर्यंत रोजीरोटीच्या शोधात असतो आणि प्रामाणिक समाज आहे हा. परंतु आदिवासी समाजात तरुणांनी जर इतर कोणत्या रील स्टार्सनी किंवा एखाद्या कलाकारांनी एखादी गोष्ट केली तर त्याच्या व्हिडिओला कोणीही कमेंट करू नये. त्या व्हिडिओची लिंक घेऊन, त्या व्हिडिओचा पुरावा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कायद्याच्या माध्यमातून गुन्हा दाखल करावा आणि एखादा चुकला म्हणून आपणही त्या व्यक्तीसारखी चूक करू नये, त्याच्यातून आपल्यात काही फरक राहणार नाही. त्यामुळे कायद्याने चालावं, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून कलमाची लढाई लढण्याचा एक अधिकार दिलेला आहे. तलवारी बंदुकीची ही लढाई आता बंद झालेली आहे. आता कलमाच्या लढाईने लढलं पाहिजे तर समाजाला कुठेतरी न्याय मिळेल आणि कोणत्याही चुकीच्या पद्धतीने कमेंट्स टाकून सोशल मीडियावरती वादविवाद होतात ते टाळलं पाहिजे आणि समाजाची बदनामी होते. त्यामुळे हाच संदेश देईल मी, सर्व तरुणांनी समाजाच्या विरोधात एखादी गोष्ट घडत असेल त्याला प्रत्युत्तर दिलंच पाहिजे, परंतु तुम्ही लोकशाही मार्गाने कायद्याच्या माध्यमातून द्यावा, ही सगळ्यांना मी विनंती करेल, आवाहन करेल. आणि असे कलाकार, असे रील स्टार आहेत आदिवासी समाजाविषयी किंवा कोणत्या समाजाविषयी असे अपमानास्पद हेतू पुरस्कर हिनवण्याचे व्हिडिओ तयार करत असेल त्यांना सजा झालीच पाहिजे, त्याबरोबर माझं दुमत नाही. परंतु आपणही त्यांना खालच्या पातळीवरती जाऊन कोणती कमेंट करू नये. आपण कायद्याने लढावे, कायद्याची लढाई, कायद्यावरती विश्वास ठेवावा, संविधानावरती विश्वास ठेवावा आणि नक्कीच कायदा आपल्याला न्याय देतो, दिलेला आहे आणि देत राहणार. एवढंच सांगणं आहे माझं या तरुणांना.
धन्यवाद साहेब, लोकशाही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, thank you.
हो.